महाराष्ट्र आर्यवैश्य सभा महासभा आर्यवैश्य महासभा यांचं आगमन नुकतंच झालेलं आहे.
खरं जर पाहिलं, लातूर जिल्हा हे आमचा स्वतःचा जिल्हा आहे. ज्या हाडोळती गावामधून मी पुण्याला गेलो आणि पुण्यावरनं सगळे सूत्र मी या ठिकाणी हलवतोय. एकोणीसशे चौऱ्याऐंशीला मी पुण्यात गेलो हाडोळती सोडून, आणि जे परमेश्वर करते ते सगळं चांगल्यासाठी करते, भल्यासाठी करते. आणि आज समाजाचं नेतृत्व करण्याचं मी जवळजवळ पुणे शहरामध्ये मी आज नाही, अनेक वर्षापासून, जवळजवळ तीस वर्षापासून जवळजवळ समाजाचं काम करण्याचं काम भाग्य मला लाभलं. काम करत असताना आनंद अडचणी येतात, अडचणीला मात करून पुढे जायचं असतं. मी ज्या वेळेला महाराष्ट्र आर्यवैश्य महासभेचा अध्यक्ष झालो त्या पुढं वेळेला माझ्यासमोर एकच संकल्प होता की महासभा हे स्वतःच्या पायावर उभा राहिली पाहिजे, स्वतःच्या हिमतीनं काम केलं पाहिजे, एक महासभेला कसलं तरी उत्पन्न निर्माण झालं पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून महासभेचं अध्यक्षपद मी स्वीकारलं. माझ्या अगोदर नाना होते, एकनाथराव मांबळे होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं. अनेक अध्यक्ष मी पाहिले, अनेक अध्यक्षांनी काही कामं केली असतील, न केले असतील, मी केलं कधीच नाही म्हणत नाही. प्रत्येक व्यक्ती प्रत्येकाच्या बुद्धीप्रमाणे, प्रत्येकाच्या कामाप्रमाणे काम करत असतो. हा काम कोणी करत नाही असं कधीच होत नाही. आणि हे लातूर जिल्हा होत असताना तुम्हाला माहिती आहे, सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आरोप प्रतिआरोप झाले, होत राहतात. माझ्यावर कोणीही किती आरोप केले आणि कोणी काही लिहिलं तर मी त्याला जीवनामध्ये कधीही उत्तर देत नाही.
कारण की उत्तर देणं म्हणजे आपल्यावर शिंतुडे उडून घेणं आहे. आणि म्हणून आणि मला एक वाटतं, अहो चिल्लर चाललर तर लोकांनी मला आरोप केले तर कधी लिहिलो नाही, आणि आता तर मी ज्यांना गुरु मानलो होतो ते गुरु लिहित आहेत आणि गुरुच्या विरोधात काय बोललं पाहिजे हे तुम्हीच ठरवा. माझ्या लाईफमध्ये कधी बोलणार नाही मी, त्यांनी काहीही म्हणू द्या. जसं आई आणि वडील पोरग चुकल्यानंतर पोराला मार्गदर्शन करतात, मारतात पण, शिकवतात पण, तसंच हे गुरु असतात. पण त्यांनी काय शिकवायचं, काय बोलायचं, काय नाही, हा त्यांचा विचार. म्हणून मी कधीही आज हे पदग्रहण या ठिकाणी आम्ही ठेवलं. मित्रो, आम्ही सगळ्यांना सामावून घेतो. उदगीर असेल का माझे काही दुश्मन आहेत का? उदगीर तालुका तर माझा आजूळ आहे, गुडसूर तर माझा आजूळ आहे. आणि उदगीर असो, हळी असो, जळकोट असो किंवा काही असो, एक संकल्पना त्या जिल्ह्यामध्ये आपण केली पाहिजे. जिल्ह्याचं नेतृत्व करताना कसा माणूस असला पाहिजे. उदगीरमध्ये नाही असं मला कधीच म्हणायचं नाही, आणि उदगीरच्यांना मला माझा कधीच विरोध नाही आयुष्यामध्ये, कधीच नाही, आज बी नाही, पुढेही राहणार नाही. की एक काम करत असताना आपण पहिलं समाजामध्ये काम करायला आलं पाहिजे, एक समाजामध्ये काम केलं पाहिजे. आमच्या पंदिलवार ताई आहेत, त्यांनी तालुका अध्यक्षाचं पदग्रहण ठेवलं होतं, त्या ठिकाणी मी स्वतः त्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. अतिशय सुंदर असं महिलांनी त्या ठिकाणी सूत्रसंचलन केलं. ज्या महिला आपल्यामध्ये घडतात ते आपण जर नेतृत्व चांगलं करत असेल तर आपल्या महिला सुद्धा आपल्यामध्ये घडतील आणि महिला आपल्या बरोबरीला काम करतील. आणि हे समाजाचं काम आहे. आज मी या ठिकाणी गजानन पारशेवार असतील, त्यांची टीम असेल, अतुल कोटलवार असतील, संतोष कोटलवार असतील, आमची हे सगळी टीम आहे. आज मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, पण प्रत्येकाला सांगतो की आज आपण इथं वासवी मातेची शपथ घेतली की एक समाजाचं काम करण्यासाठी घेतली. समाजाचं काम कसं झालं पाहिजे, समाजाला, गरीबातल्या गरीब समाजाला न्याय कसा मिळेल, हे कर्तव्य आपलं प्रत्येक जिल्हा कार्यकारिणीचं आहे. की एखादी संस्था आहे, ती संस्था काहीतरी हेच करती तेच करती असंच आहे, कुणालाही विरोध करायचा नाही, सगळ्यांना घेऊन चला, सगळे आपल्या सोबत आहेत, सगळे आपलेच आहेत. आपला दुश्मन जर असेल तर तो सुद्धा आपला आहे, हे जर तुम्ही म्हणलात तर कधीच आपला दुश्मन निर्माण होऊ शकत नाही. आणि हे मनामध्ये ठेवून काम केलं पाहिजे गजानन.
आणि हे करत असताना मला माहिती आहे की जेव्हा आपण काम करतो, समजा मी अध्यक्षपद घेतलं आणि मी काही कामच केलं नाही तर मला कोण नाव ठेवील हो? निंदकाचे घर असावे शेजारी असावं. तत्वानं बोला, तत्वानं मान. आम्ही जे काय करतोय त्यामध्ये समाजाच्या विरोधात एकही गोष्ट आम्हाला दाखवून द्या. आमच्याकडनं चूक जर झाली तर आम्ही कान धरून माफी मागू. आम्ही हे काम करत असताना, आणि आज मी तुम्हाला खरं सांगतो की आज समाज एवढा माझ्या पाठीमागं आहे म्हणून मी छाती ठोकपणे काम करू शकतो. समाज जर तुम्ही माझ्या पाठीमागं नसले असते तर मी कधीच काम करू शकलो नसतो. हा तुमच्यामुळं मी काम करतोय. तुमची ताकद माझ्यात आहे, साधू महाराजाची ताकद आहे, बालाजीची ताकद आहे, आणि त्या ताकदीवर मी तुमच्या ताकदीवर प्रत्येक प्रत्येकामध्ये देव आहे, प्रत्येकामध्ये आहे. तो मानायचा कसं तो आपल्या मनावर आहे, मानायचं कसं तो आपल्या मनावर आहे. आणि म्हणून तुम्ही जे मला एवढे आशीर्वाद देता आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर मी ह्या महासभेचं काम करतोय. आणि यामागं महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री असतील सुधीर भाऊ मुनगंटीवार अर्थमंत्री असताना समाजाला प्रत्येक ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं त्यांनी. त्यांच्या माध्यमातून मी अनेक समाज बांधवांच्या बदल्या केल्या. कोणी आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, कितीतरी समाज बांधवांच्या मी बदल्या केल्या सुधीर भाऊ अर्थमंत्री असताना, मंत्री असताना. आणि आजही सुधीर भाऊला जर फोन केला तर कुठलंही काम एका सेकंदात केल्याशिवाय राहत नाही. हे असं समाजाचं नेतृत्व एवढा मोठा व्यक्ती असून सुद्धा आपल्यासाठी करतोय. आज ठेवलंय, अहो अयोध्याचं अधिवेशन की साडेपाचशे समाज बांधवांनी आमच्याकडे नोंदणी केली आहे. साडेपाचशे अयोध्या दोन हजार किलोमीटर लांब जाऊन साडेपाचशे समाज बांधव स्वतःच्या पैशानी स्वतःच्या खर्चाने त्या ठिकाणी उपस्थित राहत आहे. हे काय म्हणजे एक समाजाचं आपण काम करतोय, त्या समाजाला न्याय देण्यासाठी काम करतोय, तेव्हा समाज बांधव आपल्या सोबत येतो. आणि आम्ही प्रत्येक अधिवेशनामधून की एक दोन तीन चार पाच गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करत असतो. या वर्षी सुद्धा आम्ही चार गोष्टी ठेवलेल्या आहेत आणि त्या आम्ही त्या ठिकाणी जाहीर करू की समाजाला, श्रीमंताला तर कोणी विचारतंय हो, गरीबाला विचारा, गरीबाला, गरीबाच्या घरी जा. ज्या वेळेला कोरोनाचा काळ होता त्यावेळेला मी स्वतः या लातूर शहरामध्ये येऊन ज्यांच्या घरी मौत झाली त्यांच्या घरी स्वतः मी भेटी दिलेली आहे. दिलो का नाही?
आणि मग हे कसं असतं, आयुष्यभर एका व्यक्तीच्या घरी गेलो मी, त्या व्यक्तीनं म्हणलं नंदू गादेवार येणार आहेत म्हणल्यावर तो म्हणला तुमचे पाय आमच्या घराला लागले, हात जोडून. म्हणजे हे एक समाजाचं कसं असतं, गरिबाकडे जर आपण गेलं तर त्याची कदर वेगळी असते. आम्ही ओबीसी संदर्भामध्ये प्रदीप कोकडच्या माध्यमातून खूप प्रयत्न केले. पहिला लातूर जिल्हा होता, तो काही कारणास्तव मराठा आंदोलनामुळं ते कॅन्सल झालं. पुढं काय हे बघा, कुठलीही गोष्ट करायची जर असेल तर ती वेळ आल्याशिवाय कधीच होत नाही. तिरुपतीचं बांधकाम असेल, आज तिरुपतीचं बांधकाम परमिशन दोन वर्ष मिळत नव्हतं, भूमिपूजन करून दोन वर्ष झाले होते. तीच गेल्या ऑगस्टमध्ये आम्ही त्या कामाला सुरुवात केली आणि आज ते काम करत असताना आम्हाला समाज बांधवांना काय द्यावं भरभरून. अरे या समाजाने ज्या कधी आता गजून सांगितला की आम्ही गणपतीची वर्गणी मागायला तर एक हजारचे दोन हजार करायचे म्हणलं तर नाही म्हणतात समाज बांधव. गजू चुकीचा आहे, नाही म्हणत नाहीत. गणपतीची वर्गणी एक वेगळा विषय आहे, तर तुम्ही समाजापर्यंत जा, समाज फुल ना फुलाची पाकळी देतो. आणि ह्या समाजानं आज पूर्ण महाराष्ट्रातल्या समाज बांधवानं मला तेरा कोटी रुपये की कुणाच्याही घरी गेलो नाही मी, कुणाच्याही दारात गेलो नाही. आणि अनिल शेठ मनाटकर, बिडवे साहेब, नाना हे आमच्या टीमनं तेरा कोटी रुपये आम्ही जमा केले समाज बांधवांना. लातूर शहरामधले आहेत, सगळीकडले समाज बांधव आहेत, उदगीरचे पण आहेत. पंचावन्न लाख रुपये देणारे सहा व्यक्ती महाराष्ट्रामध्ये सापडले. पंचावन्न लाख रुपये कशाला म्हणतात? अनिल शेठ मनाटकर स्वतः त्यांनी दिलेले आहेत, सुरेश महाजन उदगीरचे आहेत, त्यांनी पंचावन्न लाख रुपये दिलेले आहेत. मी स्वतः पंचावन्न लाख रुपये दिलो, दीपक निलावरने पंचावन्न लाख रुपये दिले, प्रशांत निलावरनं पंचावन्न लाख रुपये दिले, रामदास शेठ चक्करवार पंचावन्न लाख रुपये दिले संभाजीनगर. असे सहा व्यक्तीनं की आम्हाला न मागता पैसे दिले हो. म्हणजे आम्ही सुरेश महाजननी तर स्वतः फोन केला, स्वतः फोन करून सांगितलं अनिल शेठला, अनिल शेठ मला पैसे द्यायचे, डायनिंग हॉलला किती पैसे? आमच्या डायनिंग हॉलला आम्ही एक कोटी अकरा लाख रुपये ठेवले होते. मग आम्ही विचार केला की डायनिंग हॉल असेल, कॉन्फरन्स हॉल असेल, रिसेप्शन असेल, ह्या सगळ्यांची बेरीज गोळा बेरीज आम्ही केली, अडीच कोटी रुपये होत होते. मग आम्ही सांगितलं सहा जण येतात तर पंचावन्न पंचावन्न लाख रुपये प्रत्येकाकडनं घ्या, सगळ्या सभागृहाला प्रत्येकाचं नाव लावा. अशा पद्धतीने आम्ही केलं. आज एकशे दोन गोत्राच्या एकशे दोन रूम आपण त्या ठिकाणी बांधतोय.
एकशे दोन गोत्राच्या एकशे दोन रूम आपल्याला आज जवळजवळ आमच्याकडं साडेतीन लाख रुपये, पाच लाख रुपये आणि दहा लाख रुपये. सगळ्यात जास्त दहा लाख देणारे आहेत. दहा लाख देणारे माझ्या अंदाजाने पासष्ट झालेत, अडुसष्ट, अजून दहा बारा नावं आहेत. आम्ही एकतीस जानेवारीची मुदत दिली आहे. एकतीस जानेवारीपर्यंत जो पैसे देईल त्याचं नाव कन्फर्म राहील, नाहीतर आमच्याकडे वेटिंग आहे, त्याचं वेटिंगमध्ये आम्ही नाव घेऊ. पाच लाख देणारे चाळीस पन्नास समाज बांधव आहेत, साडेतीन लाख रुपये देणारे चाळीस पन्नास लाख समाज बांधव आहेत. आणि आमचं पंचवीस करोड रुपयाचं प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, आपण पंचवीस कोटी लावतोय, पण ती जागा जर विचार केलं तर आज त्या जागेचं व्हॅल्युएशन पन्नास कोटी रुपये आहे. जागा घेऊन जर आपल्याला बांधायचं म्हणलं तर ते शक्य नाहीये. आणि ती पन्नास कोटीची जागा आपल्याला विनामूल्य, कमी किमतीत नाही, विनामूल्य दहा लाख रुपये फक्त डिपॉझिट आहे. आणि ते दहा लाख रुपये डिपॉझिट घेऊन आपल्याला विनामूल्य ती जागा टी जी व्यंकटेश साहेब आणि काशी अन्नपूर्णा सत्रमच्या माध्यमातून ती जागा आपल्याला प्राप्त झालेली आहे. मी आता परवाच आमच्या काशी अन्न सत्रमला पंचवीस वर्ष झाले, सिल्वर जुबली झाले. मला तुम्ही विसरलं नाही. हा प्रस्ताव मी मीटिंगमध्ये ठेवला. जेव्हा सिल्वर जुबली आहे तेव्हा या प्रस्तावाला मान्यता देऊन शिन्या सगळ्यांनी एकमताने मान्यता दिली आणि हा कार्यक्रम आम्ही वाराणसीला केला. वाराणसीचे डोनर वाराणसीला बोलवले, शिर्डीचे डोनर शिर्डीला बोलवले आणि तिरुपतीचे डोनर तिरुपतीला बोलवले. आता आम्ही हरिद्वारचे डोनर हरिद्वारला बोलवतो. म्हणजे सगळ्यांना जर एकत्र केलं तर खूप जण होतात. म्हणून आम्ही प्रत्येक क्षेत्रावर प्रत्येक ठिकाणी त्या त्या ठिकाणी आम्ही त्यांचा सन्मान करतो. दहा लाख देणारे सुद्धा त्या ठिकाणी पंचवीस तीस चाळीस पन्नास जण आहेत त्या काळामध्ये. म्हणजे आज वीस वर्षापूर्वी दहा लाख रुपये म्हणजे काही कमी नाही. वीस वर्षापूर्वीचे दहा लाख आज एक कोटी बरोबरले आहेत. आणि त्यावेळेला लोकांनी दहा दहा लाख रुपये दिलेले. आणि त्या काशी अन्नसत्रमच्या माध्यमातून आपल्या समाज बांधवाच्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रासाठी काय देतोय आपण, किती देतोय? अहो, काल माझ्या एकसष्टीच्या कार्यक्रमा दिवशी जे कार्यक्रम झाला त्या दिवशी शेहेचाळीस अठ्ठेचाळीस लाख रुपये महाराष्ट्रातल्या समाज बांधवाच्या विद्यार्थ्याला शिक्षणासाठी आपण वाटप केले. अठ्ठेचाळीस लाख रुपये हे काशी अन्नसत्रमने दिले. जिल्ह्याला प्रत्येक तालुक्याला आपला समाज आहे, आपलं एक ट्रस्ट आहे. कुठं नगरेश्वर मंदिर असेल, कुठं कन्यका परमेश्वर मंदिर असेल, आम्ही सांगितलंय त्यांना विरोध करून काम करायचं नाही. ते जे काय काम करतात त्याच्या त्यांना सोडून वेगळे कामं करा. खूप काम आहे, त्यांना सपोर्ट करा. एखादी वायसरी जयंती होत असेल, रंगनाथ महाराजांची पुण्यतिथी साजरी करत असाल तर ते आपण त्यांना सपोर्ट केला पाहिजे, आपण त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे. सगळ्यांनी एक दिलानं एक दिलानं मिसळून जर राहिलो आपण तर आपल्या समाजाला कुणाची ताकद नाही की अडवण्याची आणि आपल्या समाजाला वाईट बोलण्याची. आज अनेक घटना घडल्या.
नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक घटना घडल्या, त्या प्रत्येक घटनेला हा महासभा धावून गेलेली आहे. किनवट या ठिकाणी आपल्या समाजावर हल्ला झाला, त्यावेळेलाही समाज धावून गेला. या ठिकाणी परवा या जिल्ह्यामध्ये कुठल्या तरी शेतीच्या संदर्भामध्ये कुणाचा तरी मला फोन होता अहमदपूरला, शिरूरला का अहमदपूरला, नाही नाही शिरूरला तर हे झाला ह्यांच्यावर, पण अहमदपूरला अजून एक झाला.
अहमदपूरला झालेलं. नाही नाही, शिरोळला पण झालं, अहमदपूरला दीडशे झाड राजू कोटगिरेचं.
सुधीर भाऊला फोन केल्यानंतर सुधीर भाऊने ताबडतोब त्या कलेक्टरला फोन केला. कलेक्टरला फोन लावून त्यांना भेटून जाऊन आपल्याला न्याय देण्याचं काम करताय. आणि हेच इम्पॉर्टंट आहे की एखाद्या समाजावर जर आपल्या समाज बांधवाच्या कुणावर जर अन्याय होत असेल तर आपण सगळेजण उठलो तर कुणाचीच ताकद नाही की आपल्यावर अन्याय करण्याची. आणि ही ताकद ही महाराष्ट्र आर्यवैश्य महासभा आहे, नंदू गादेवार नाही, गोविंद बिडवई नाहीये, ही एक महासभा आहे, महासभेची ताकद आहे. आणि संपवणारा कोणी जन्माला येऊ शकत नाही. महासभा आज बेचाळीस चौवेचाळीस वर्ष झालं महासभा स्थापन होऊन, महासभेला संपवणारा अजून कोणी निर्माण झाला नाही, पुढे कोणी होणार नाही. मी आज तुम्हाला गॅरंटीने सांगतो, ही एक महासभा आहे. होतात. आज टी जी व्यंकटेश साहेब एवढा मोठा माणूस आहे, तुम्हाला माहित नाही, त्या माणसाचं वर्षाचं अकराशे कोटी रुपयाचं उत्पन्न आहे. वर्षाचं अकराशे कोटी रुपयाचं उत्पन्न आहे. त्यांनी परवा सुधीर भाऊला आपण जेव्हा तिरुपतीच्या भूमिपूजनाला गेलो होतो, आम्ही ताज हॉटेलमध्ये जेवायला बसलो होतो, त्यांनी टी जी व्यंकटेश साहेब, सुधीर भाऊ, ते सगळेजण. सुधीर भाऊला सांगितलं, सुधीर भाऊ मेरा पाच सौ करोड का प्रॉफिट है, लेकिन मेरा बेटा मेरे आगे गया, पाच सौ अस्सी करोड का प्रॉफिट है. आज त्यांचा मुलगा उद्योगमंत्री आहे आंध्र प्रदेशामध्ये, ते स्वतः राज्यसभेचे खासदार आहेत. आणि एवढं असून सुद्धा आपल्या महाराष्ट्राला झुकतं माप देण्याचं काम त्यांनी करतायत. कशामुळे हो? की एक पॉवरफुल आपण आहोत, एक समाजाचं नेतृत्व चांगलं आहे, समाज चांगला आहे, त्या समाजाला घेऊन गेलं पाहिजे. आंध्रा, तेलंगणा, कर्नाटक त्यांना तर जाईलच जाईल, पण महाराष्ट्र सुद्धा हमारे साथ आना चाहिए असं ते भाषणातून कधीही म्हणतात. ते अभिमान बाळगतात महाराष्ट्राचा. आणि आत्मानं आपल्याला एवढी मोठी जागा दिली, त्याचं मान करून आपण त्याचं सभागृह त्या ठिकाणी आपण बांधणं, आपलं धर्मशाळा बांधायची, भवन बांधायचं मी स्वप्न केलेलं आहे. येणारा गुढीपाडवा जाऊन पुढच्या गुढीपाडव्याला तिरुपतीच्या बिल्डिंगचं उद्घाटन होणार म्हणजे होणार, कसलेच त्याच्यात शंका नाही. काळ्या दगडावरली रेघ आहे की पुढच्या गुढीपाडव्याला आम्ही त्या बिल्डिंगचं ओपनिंग करणार म्हणजे करणार, आणि महाराष्ट्रातल्या समाज बांधवाला आम्ही तिथं न्याय देणार, राहण्यासाठी आणि जेवणाचं सुद्धा. वरण भात, भाजी पोळी, भाकरी, पिठलं हे जेवण आम्ही त्या ठिकाणी ठेवण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आणि समाजासाठी पुढे अंमलात आणण्याचं काम करणार आहोत. मागच्या अधिवेशनामध्ये मी मांडलेलं आहे की विमा योजना ही समाजासाठी आणली पाहिजे, कारण आपला खूप समाज पैसेवान आहे पण कधीच विमा काढत नाही, विमा काढण्यापासून लांब असतो. माणसाची वेळ कधी काय येईल काहीच सांगता येत नाही. परवा नायगावला एवढा पाऊस झाला, दोघा चौघाच्या दुकानामधून पाणी गेलं. अहो ठीक आहे, आपल्याकडे पैसे आहे म्हणून आपण गेलो, एखादी गरीब असेल तर तो उठून जायची वेळ येते आणि म्हणून विमा सुद्धा महत्वाचा आहे. आणि या सगळ्या योजना आपल्याला त्या ठिकाणी आणायच्या. आणि खरं म्हणजे आता मला असं वाटतं की टी जी व्यंकटेश साहेबांनी तिथं आम्हाला जागा दिली, लातूरकरांनी आम्हाला जागा दिली. ज्या दिवशी लातूरकरांनी आम्हाला आणि आम्हाला जी जागा दिली अंबाजोगाई रोडला, त्या जागेचं रजिस्ट्रेशन ज्या दिवशी होईल त्या दिवसापासून दीड वर्षामध्ये त्या लातूर शहरामध्ये त्या सभागृहाचं उद्घाटन केल्याशिवाय राहत नाही. दीड वर्षात डॉक्युमेंटरी पूर्ण झालं पाहिजे. कुठलंही डॉक्युमेंट कमी असलं तर आम्ही करणार नाही. त्यासोबत आम्हाला देगलूरला highway touch, Hyderabad highway touch, Deglur समाज बांधवांनी पावणे दोन एकर जागा दिली महासभेला. पावणे दोन एकर जागा, आज ती पाच सहा कोटीची जागा आहे. म्हणजे की तुमच्या सगळ्यांमुळं महासभेवर विश्वास टाकणारा समाज बांधव आज विश्वासानं आमच्याकडं फंड देतोय, जागा देतोय, विश्वासानं देतोय आणि त्या विश्वासाला आम्ही सुद्धा पात्र राहू. आम्ही कुठेही मी आयुष्यामध्ये एक रुपयाची अफरातफर जिंदगीत कधी होऊ देणार नाही आणि कुणालाही होऊ देणार नाही. आज एवढे जण आम्ही बसलोय, आजपर्यंत आम्ही महासभेचा चहा पित नाही, चहाचा खर्च लावत नाही. आम्ही तिरुपतीला पन्नास वेळेस गेलोय, पन्नास वेळेस स्वतःच्या खर्चाने गेलोय आम्ही सगळेजण. ही सगळी टीम, यात कोणी गेलं नाही असं नाही, सगळी टीम गेलेली आहे. की कधी महासभेवर आम्ही एक रुपयाचं तिकीट सुद्धा कधी लावलं नाही. हा, इंजिनियर आहे, इंजिनियरचं तिकीट मात्र महासभेवर लावलेलं आहे. आमचं कधी चहा पिण्याचं नाही. मी काशी अन्न सत्रमकडनं एक रूम तिथं फ्रीमध्ये घेतलेली आहे, आपला एक माणूस तिथं राहतो आणि आम्ही सगळे गेलं तर डिस्काउंटमध्ये रूम सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देतो. आणि यासोबत ही सगळ्यात मोठा विश्वास म्हणजे मी बिडवाई साहेबांचे मनापासून अभिनंदन करतो, अनिल शेठ असतील, सदानंद शेठ असतील, अभिनंदन करतो की डुबेवार अहमदपूरचे, अहमदपूरच्या डुबेवारने मला अकरा लाख रुपये दिले तिरुपतीसाठी आणि त्या माणसाने एका दिवशी एक रक्कम मला तीन वर्षापूर्वी चेक दिला मित्रांनो. म्हणजे किती मोठा विश्वास आहे हा.
आणि विश्वास म्हणजे काय, आम्ही बिडवे साहेबांनी या सगळ्या टीमनं एक बँक आम्हाला महासभेची स्थापन करायची. आजकाल बँक मिळणं फार कठीण आहे. आणि पतसंस्था मग पतसंस्था करावं म्हणून आम्ही आमच्या डोक्यामध्ये विषय दोन वर्षापासून चालू होता. आणि मग ती पतसंस्था करायची, मग महाराष्ट्राची करायची, मग त्याच्या ब्रांचेस कुठं कुठं उघडायच्या, काय उघडायच्या, आमच्या अनेक मिटिंग झाल्या. आणि या मिटिंगच्या माध्यमातून जेव्हा आम्ही डी डी आरकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की महाराष्ट्राला महाराष्ट्राला पतसंस्था मिळत नाहीये, राज्यस्तरावर मिळत नाहीये, तुम्ही जिल्हा स्तरावर पतसंस्था करा. आणि या टीमचं मी मनापासून कौतुक करतो की तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये सगळ्या माझ्या ज्या ज्याला मी डायरेक्टर म्हणून महासभेच्या वासवी पतसंस्थेच्या बॉडीवर घेतलेला आहे, प्रवर्तक म्हणून बिडवे साहेब असतील आणि बाकी सगळे मग अनिल शेठ आहेत, सदानंद शेठ आहेत, झाले तिघच आहेत इथं आज नांदेडमधले बँकेचे डायरेक्टर तीन उपस्थित आहेत. मित्रांनो, ह्या सोळा जणांनी साडेतीन हजार सभासद अकराशे रुपये भरून फक्त एका महिन्यामध्ये कंप्लीट केले हो. एका महिन्यात पस्तीस लाख रुपये बँकेचं भांडवल त्यांनी एका महिन्यामध्ये त्या ठिकाणी उभा केलं. आपल्याला त्याचं सर्टिफिकेट दोन तीन दिवसामध्ये मिळेल, परमिशन मिळेल आणि परमिशन मिळाल्यानंतर नांदेड शहरामध्ये आम्ही ही पतसंस्था ओपनिंग करणार आहोत. प्रत्येक व्यापारामध्ये यश येतं असं काही नाहीये. कुण्या व्यापारात घाटा होतो, कुण्या व्यापारात फायदा होतो, काही होतं. आज मला सांगा, तुम्हाला स्वप्न पडलं होतं का सोन्याचे भाव आणि चांदीचे भाव एवढे होतील? नाही तर सगळ्यांनी घेऊन ठेवले असते, घरं विकून घेऊन ठेवले असते, ठेवले असते का नाही सांगा. म्हणून एक कुठलीही संधी ही कधी कुणाला येईल हे कधीच सांगता येत नाही. आणि त्या आलेल्या संधीचं सोनं करण्याचं काम आपलं आहे आणि आम्ही ते करतोय. माझी टीम करते. मी कधीही म्हणणार नाही मी एकट्यानं वासवी भवन बांधलं, तिरुपतीची जागा मी एकट्याने घेतली, कधीच नाही. हे टीम वर्क आहे आणि टीम वर्क असल्याशिवाय कुठलंच काम होऊ शकत नाही. आणि टीम वर्कच्या माध्यमातूनच आपण काम करतो. आणि म्हणून आम्ही हे जिल्ह्या जिल्ह्याला कार्यकारिणी करतोय, त्याचं कारणच हे आहे. आता ह्या जिल्ह्यावर जबाबदारी आहे तिरुपतीच्या बांधकामामध्ये की आम्ही आता परत एक लाख रुपयाचे सभासद करणार आहोत. एक लाख रुपये देईल त्याला त्या सभासद तिथला सभासद राहील आणि त्या तिथं जेव्हा आम्ही कार्यकारिणी करू, जे एक हजार आणि आम्हाला रूमला डोनर दिलेले समाज बांधव आहेत त्यामधून आम्ही एकावन्न लोकांची एकवीस लोकांची कार्यकारिणी तिरुपतीसाठी आम्ही करणार आहोत. आम्ही दुसरं कुणाला जनरल घेणार नाही, आम्ही ठराव पास केलेला आहे. आणि असे एक एक लाख रुपयाचे समाज बांधव प्रत्येक जिल्ह्याला करावं लागतील. आणि ह्या तुम्हाला आता तुमच्यावर ही फार मोठी जबाबदारी आहे. गजानन, अतुल शेठ, हा
पहिलं नाव घ्या भाऊ, दिलीप शेठ बट्टेवार आमचे.
दिलीप शेठ बट्टेवार एक लाख रुपये, चांगली गोष्ट आहे, धन्यवाद.
आहेत का?
आहेत आहेत.
टाका.
<laughs> अशा प्रत्येक जिल्ह्यावर जबाबदारी देऊन आम्ही एक हजार सभासद, माझं जे पंचवीस करोडचं जे प्रोजेक्ट आहे ते तेरा करोड आम्हाला जमले. एक हजार सभासद केल्यानंतर आम्हाला दहा करोड येतील. आणि माझं अजून टी जी साहेबांकडे मला जायचे, सुधीर भाऊकडे जायचे, काय देतील त्यांनी ते बघू आणि ते घेऊन पंचवीस करोड रुपयाचं प्रोजेक्ट आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.